लोकवाणी न्यूज नेटवर्क बातमी मागची बित्तम बातमी येळावीत सोमवारी बाळू मामांचा भंडारा उत्सव जत तालुक्यात पहिला भंडारा उत्सव लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळू मामांचा भंडारा उत्सव जत तालुक्यातील एळवी येथील श्री क्षेत्र संत बाळू मामा देवस्थान इथे आयोजित करण्यात आला आहे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळू मामांनी भंडारा उत्सव सुरू केला एक दिवस मोह माया सोडून देवाच्या भगवंतांच्या सानिध्यात राहायचं भंडाऱ्याची मुक्त उधळण करायची व देवाच्या ठिकाणी महाप्रसाद घ्यायचा हा आहे उत्सव पुण्य श्लोक अहिल्या देवी प्रतिष्ठान संचलित श्रीक्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने प्रथमच जत तालुक्यात श्री संत बाळू मामांचा भंडारा उत्सव आयोजित करण्यात आलाय सोमवारी सायंकाळी सहा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत मधने वस्ती येथून पालखी देवस्थानाकडे पारंपरिक सवाद्यात नेण्यात येणार आहे पालखी मंदिरासमोर विराजमान झाल्यानंतर एलवी येथील माऊली भजनी मंडळ व चिकलगी भुयार मठाच्या भजनी मंडळांचा कार्यक्रम होणार आहे संध्याकाळी सात वाजता चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा हरिभक्त यांत तुकाराम बाबा महाराज यांचं कीर्तन होणार आहे आठ वाजता पालखीच्या मंदिराभोवती पाच प्रदक्षिणा होईल त्यावेळी भंडारा उत्सव साजरा होईल प्रदक्षिणा झाल्यानंतर पालखी मंदिरासमोर आल्यानंतर श्रीची महाआरती होणार आहे महाआरती नंतर महाप्रसाद वाटप होईल रात्री नऊ वाजता जय मल्हार ओवीकर मंडळाच्या वतीने धनगरी ओव्यांचा कार्यक्रम होणार आहे या सर्व कार्यक्रमाला भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पुण्यश्लोक अहिल्यादेवी अहिल्या देवी प्रतिष्ठान संचलित श्रीक्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आले भक्तांसाठी विशेषतः जत तालुक्यातील बाळमा भक्तांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे जत तालुक्याच्या इतिहासात प्रथमच जत तालुक्यातील येळवे येथील श्री क्षेत्र संत बाळूमा देवस्थान येथे भंडारा उत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे येत्या सोमवारी सायंकाळी सहा वाजता श्रीची जी पालखी आहे ती मध्यवस्तीवरून देवस्थानाच्या ठिकाणी येणार आहे त्यानंतर माऊरी भजनी मंडळ एळवी व चिकलगी भुयार मठ भजनी मंडळ यांचे भजन व त्या भजनाच्या नंतर चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे रात्री रा आठच्या सुमारास श्रीच्या मंदिराच्या भोवती जे आहे ते पालखीच्या पाच प्रदेशला होणार आहेत त्यावेळेस भंडारा उत्सव हा येथे मोठ्या संख्येने जमलेल्या भाविकांच्या उपस्थितीमध्ये साजरा होणार आहे प्रदर्शना झाल्यानंतर पालखी मंदिराच्या समोर येईल त्यानंतर महाआरती व महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे महाप्रसादाच्या नंतर येडवे येथील जय मल्हार मंडळाच्या वतीने धनगरी गोव्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे जत तालुक्यातील सर्व बळवामा भक्तांना परिसरातील बाळवामा भक्तांना की आपण मोठ्या संख्येने या भंडारा उत्सवासाठी सहभागी व्हावे धन्यवाद लोकवाणी न्यूज नेटवर्क बातमी मागची बित्तम बातमी